नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान अमरावती अंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एकूण सोळा प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश होता. तर ही जी भरती आहे ही निघालेली होती आठ ऑक्टोबरला. आठ ऑक्टोबरला ही भरती निघालेली होती. पंधरा ऑक्टोबरची अंतिम तारीख होती आणि यामध्ये ह्या एकूण सोळा प्रकारच्या पदांचा समावेश होता. तुम्ही जर यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची फायनल सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, फायनल सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. सात जुलैला मेरिट लिस्ट लावण्यात आलेली होती, तर आता याची फायनल सिलेक्शन लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, ही फायनल सिलेक्शन लिस्ट कशा प्रकारची आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत ही भरती निघालेली होती. मित्रांनो, या ठिकाणी काही सूचना वगैरे दिली आहे तुमच्यासाठी, ह्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायचा. ठीक आहे. यामध्ये म्हटलं आहे, स्टाफ नर्स पदाची अंतिम मेरिट लिस्ट प्रमाणे प्रसिद्ध न झाल्यामुळे सदर पदाची निवड यादी असेंडिंग ऑर्डर प्रमाणे अद्ययावत करण्यात आली आहे. ठीक आहे. तसेच या ठिकाणी आणखी काही म्हटलेलं आहे ते वाचून घ्यायचं. आणि बघा, हे महत्त्वाचं आहे, निवड झालेल्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने निवड झालेल्या उमेदवाराची मूळ अर्जासोबत लक्षात ठेवायचं, तुम्ही जो फॉर्म भरला होता मूळ अर्जासोबत खाली नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक व इतर आवश्यक मूळ कागदपत्रासह अर्ज भरताना जे काही नमूद केलेलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला सर्व शैक्षणिक आणि मूळ कागदपत्रे सोबत घेऊन जावं लागेल. अकरा ऑगस्टला आणि सकाळी दहा वाजतापासून समुपदेशनाकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह जिल्हा परिषद अमरावती येथे उपस्थित राहावे. म्हणजे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. ज्याची निवड झालेली, लक्षात ठेवा, ज्याची निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्याची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ते झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तसेच जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. तर तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल ते पण तुम्हाला सोबत घेऊन जावे लागेल. तसेच उमेदवारांनी सादर केलेले मूळ अनुभव प्रमाणपत्र व त्या प्राप्त अनुषंगाने मानधन तपासणीकरिता शेवटच्या तीन महिन्याची बँक स्टेटमेंट, तर तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट पण या ठिकाणी जमा करावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला तीन महिन्याचे बँक स्टेटमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल. ही माहिती मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. तर लक्षात ठेवा, अकरा ऑगस्ट सकाळी दहा वाजतापासून या पत्त्यावर तुमचे कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झाली आहे त्याच विद्यार्थ्यांचं. ते या ठिकाणी बघा, अं, पहिली जी पोस्ट आहे ते ज्युनियर इंजिनिअरिंगची आहे, याची एकच जागा होती आणि यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी तुमचं नाव चेक करून घ्यायचं, कॅटेगरी चेक करायची आणि टोटल मार्क्स या ठिकाणी चेक करायचं. एकाचं सिलेक्शन झालेलं आहे, तर तीन विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लावलेली आहे. तर संपूर्ण जी वेटिंग लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट आहे या ठिकाणी दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल पदानुसार. Lab technician open category, lab technician S C category, म्हणजे असं कॅटेगरीनुसार पदानुसार तुम्हाला सिलेक्शन लिस्ट पाहावं लागेल.
तरी संपूर्ण सिलेक्शन लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. ठीक आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचायची, नंतर कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. हे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.